सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अनेक इतर व्हिडिओंच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे, पण आज गावच्या संदर्भातला एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ करण्याच्या दृष्टीनं मी या कॅमेऱ्यासमोर आता बोलतोय. मला असं वाटतं की या गावचा म्हणजे सासकल गावचा विकास न वरून ब्रह्मदेव जर या ठिकाणी पृथ्वी तलावर आला तरी या सासकल गावचा विकास होऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की सासकल गावातल्या कुठल्याही माणसाला या गावातली असणारी नैसर्गिक साधन संपत्ती, मग गावातल्या ओढे असतील, झाडं असतील, वनस्पती असतील, या इमारती असतील किंवा शासकीय जे काही यंत्रणा असतील, शाळा असेल, हायस्कूल असेल, हे सगळं जे आहे किंवा अंगणवाडी असतील, हे सगळं आपलं आहे अशी या गावातल्या कुठल्याही माणसाच्या मनात भावना निर्माण झालेली नाही. कारण या प्रत्येक माणसाला फक्त आणि फक्त आपला स्वार्थ सुटतोय आणि प्रत्येक माणूस त्या स्वार्थाच्या दिशेनं चाललेला आहे. या ठिकाणी ज्यांच्या हातात सत्ता आहे तेही त्याच पद्धतीनं वागत आहेत, कारण त्यांना गावचं देणं देणं नाही. आम्हाला मान मिळाला पाहिजे, आमच्या हस्ते झेंडे फडकवले पाहिजेत, सर्व कार्यक्रमामध्ये आम्हाला पुढारपण दिलं पाहिजे, ह्या पलीकडं तेही जायला तयार नाहीत. गावातल्या ग्रामपंचायतच्या अकाउंटवरती बत्तीस बत्तीस लाख रुपये शिल्लक आहेत, पण गावातलं कुठलंही काम विधायक होत नाही, कारण यांना गावातल्या कुठल्याही नैसर्गिक साधन संपत्तीचं घेणं नाही, ना इमारतीचं घेणं, ना यंत्रणेनं काही इमारती बनवल्या, काही तंत्रज्ञान आणलेलं आहे, सगळं याचं काही घेणं देणं नाही. प्रत्येकाला फक्त स्वार्थ सुटलेला आहे. आणि मित्रांनो, आता मग आपल्या सगळ्यांना मी ज्या विषयाकडे जाणार आहे तो विषय अतिशय गंभीर आहे. गेल्या पाच सात वर्षांपासून गावच्या ओढ्यावरचा म्हणजे धुमाळवाडीवरून जो आपला ओढा येतो त्या ओढ्यावरचं सगळी वाळू उपसा बंद होता. पण आता ओढ्याचं पाणी, ओढ्याला पाणी आलं, भरपूर पाऊस झाला आणि या ओढ्याच्या पाण्याबरोबर जी वाळू आलेली आहे ती आज या ठिकाणी राजरोसपणे या ठिकाणी लोक त्या ठिकाणी वाळू उपसाला सुरुवात झालेली आहे. परंतु आमच्या काही आमच्या गावकऱ्यांच्या डोळ्याला आणि जसं जसं घोड्याला जसे झापडं लावतात तशी झापडं लावलेले लो समाज या गावामध्ये आहे आणि त्यामुळे गावचा विकास होत नाही. कोणाला असं वाटत नाही की हा ओढा आहे, ही झाडं आहेत, ह्या वनस्पती आहेत, हे सगळं आपलं आहे असं कोणाला वाटत नाही. हे मित्रांनो, हे सगळं जे आहे ते आपली संपत्ती आहे, ही गावची संपत्ती आहे, परंतु ती वाचली पाहिजे या दृष्टीनं कोणालाच काय वाटत नाही. म्हणजे एवढं आज गेल्या पाच सात वर्षांपासून कुठल्याही शेतकऱ्याला पाणी कमी पडलं असं झालेलं नाही. कारण त्याचं कारण असं होतं की सासकल जन आंदोलन समितीनं जे काय वाळूच्या संदर्भातलं जे आंदोलन केलं, वाळू उपसा थांबला. या ठिकाणी आपण ग्रामपंचायतचा ठराव सुद्धा त्या काळात घेतला होता आणि हा वाळू उपसा थांबल्यामुळं पाण्याची पातळी ही वरती आल्यामुळं कोणालाही शेतकऱ्याला बारमाही पाणी या ठिकाणी उपलब्ध झालं, कोणाला पाणी कमी पडलं नाही. परंतु आता पाऊस झाला, पाण्याची धार संत झाली, थोडी कमी झाली की लगेच वाळू उपशाला सुरुवात झाली. आता येणारे जाणारे आपले ग्रामस्थ कोणी बघत नसेल का? सर्वजण बघतात, पण बोलणार कोण? हे सगळं घोंगडं गळ्यात घेणार कोण? कोणाला घ्यायचं नाही. आता ग्रामपंचायत निवडणुका पाच सहा महिन्यानं लागतील, तिथं मात्र सगळे दोन्ही पार्ट्या विरोधक सत्तारूढ गट हे सगळे आमने सामने उभे राहतील. अरे तुम्ही तुम्ही मिरवण्यासाठी आणि सत्तेसाठी फक्त गावामध्ये तुम्ही मिरवणार का? तुम्हाला फक्त सत्ता हवी आहे का? आज गावातल्या अनेक ठिकाणी अनेक समस्या आहेत, त्या त्या तिकडे बघणार कोण? साडेतीन लाखाचं वा पाण्याचे जे काही शुद्धीकरणाचं केंद्र ते बंद आहे, तिथं संपूर्ण घाणीचं साम्राज्य आहे, तिकडं बघणार कोण? ती घसरगुंडी आणून पडलेली ती कुजायच्या अवस्थेमध्ये आहे, त्याचं तिच्याकडे बघणार कोण? स्मशानभूमींची अवस्था आपल्या सगळ्यांना माहीत आहे. हे सगळं सगळं असताना हे तुमच्या हातात सत्ता आहे, तुमच्याकडं पैसा आहे, सगळं असताना सुद्धा हात बांधल्यासारखं तुम्ही गप्प बसला, तुम्ही अशी झापडं लावली. मी आणि माझं कुटुंब आणि माझ्या कुटुंबाच्या संबंधित माझं शेतजमीन ह्याच्या पलीकडे कुणी बघायला तयार नाही. आज एवढं वाईट वाटलं की मी आज घरी गेल्यानंतर मी पाहिलं आणि मला कळालं की वाळू उपसा सुरू झालेला आहे. मी स्वतः ओढ्यावरती जाऊन आलो तर राजरोसपणे वाळू उपसा सुरू आहे, त्याला प्रतिबंध करणार कोण? गाव म्हणून कधीतरी एकत्र येऊन आपल्याला काम करायला पाहिजे की नको पाहिजे का? फक्त सत्तेच्याच ओढासडीमध्ये आपण एकमेकाशी भांडत बसणार आहात, याचा विचार करायला पाहिजे. माझे दोन्ही बंधू मला सांगतात, हे गावचं धुणं धुवं सोडून दे, कशाला तू त्या भानगडीत पडतोय, आपला विकास कर, आपल्या प्रगतीची आपल्याबरोबर आणखी चार लोकांच्या शैक्षणिकदृष्ट्या त्यांना कसं पुढे घेऊन जाता येईल, मोक्याच्या आणि माऱ्याच्या जागा कशा मिळवता येतील याच्यासाठी प्रयत्न कर. त्या नैसर्गिक साधन संपत्ती एवढा तू करतोय तर त्याचा काय फायदा? गावकऱ्यांना कोणाला ते पटत नाही. आज या ठिकाणी ज्या लोकांनी दारू आम्ही विकणार नाही म्हणून लिहून दिलं ते राजरोसपणे दारूचा धंदे सुरूच आहेत गावामध्ये. मग हे सगळं बंद कधी होणार? हे बंद होणार नाही, कारण प्रत्येक जण आपला आणि माझा आणि माझ्या कुटुंबाचा एवढाच विचार करायला लागलेला आहे आणि त्यामुळं गावची नैसर्गिक साधन संपत्ती धोक्यात आहे. गावातले शैक्षणिक दर्जा आता खालावण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी अंगणवाडी असो, जिल्हा परिषद शाळा असो, हायस्कूल असो, हे सगळी जी काही यंत्रणा आहे ही गुणवत्तापूर्ण होण्यासाठी सगळ्यांनी सक्रिय सहभाग घेण्याची गरज आहे. या ठिकाणी हे होत नाही आणि दुर्दैवानं म्हणून सासकल गावचा विकास मी खरं तर आधीच सांगितलं की ब्रह्मदेव जरी खाली आला तरी सासकल गावचा विकास होऊ शकत नाही, कारण सासकलमधल्या प्रत्येक नागरिकाला हे गाव माझं आहे आणि या गावातली सगळी साधन संपत्ती माझी आहे हे असं कधी वाटतच नाही, कारण प्रत्येक जण आपल्या स्वार्थापुरता आपल्या पोटापुरता विचार करायला लागलेला आहे. मात्र सत्तेमध्ये मात्र जाण्यासाठी धावपळ सुरू झालेली आहे. पाच सहा महिन्यांनी या ठिकाणी इलेक्शन लागेल आणि इथं पुन्हा पैशाचा बाजार भरला जाईल, कारण पैसा वाटप भरपूर होईल, दारूची रेलचेल होईल, जेवणावळ्या सुरू होतील आणि पुन्हा मात्र षंड लोकच पुन्हा त्या सत्तेवरती जाऊन बसणार आहेत. आज सरपंच असतील, उपसरपंच असतील, इतर लोक असतील, त्यांना दिसत नाही का वाळू उपसा चालू झाला? त्यांना दिसत नाही का अनेक गोष्टी इथं रखडलेल्या आहेत? त्यांना दिसत नाही का गुणवत्तेमध्ये आपण कुठंतरी कमी पडतोय? हे सगळं का होत नाही, का दिसत नाही? तर याचं कारण एवढंच आहे की आपण गावच्या विधायक विकासासाठी एकत्र येऊन काम करायला तयार नाही. प्रत्येक जण आपला स्वार्थ बघतोय, प्रत्येकाला वाटतंय मी आणि माझं कुटुंब एवढंच या ठिकाणी आपण ते घेऊन बसलेलो आहे. तेव्हा माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे, खरं तर मला असं वाटतं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला असं वाटतं पाच वर्ष गाव माझ्यासारख्याच्या हातात पाहिजे, मग हे सगळे लोक कसे सुतासारखे सरळ होतात ते बघा. परंतु दुर्दैवानं माझ्यासारखा सत्य बोलणारा आणि चांगली मांडणी करणारा म्हणजे सत्याची बाजू घेणारा माणूस गावाला चालत नाही. या ठिकाणी आता बघा, इलेक्शन लागलं की दारूची वाटप होईल, जेवणावळी सुरू होतील, मताला दहा हजार द्या, पाच हजार द्या, पा लोक रात्रीचे रात्रीचा पूर्ण दरवाजा उघडा ठेवून दिवे लावून वाट बघत बसतात कोण पैसे घेऊन येते का नाही. आणि आपण असल्या शंड लोकांच्या हातात सत्ता दिली, पाच वर्ष त्या खात्यावरचे जवळजवळ ते ए टी एम कार्ड जे जे असतो पोर्टलवरचं जे काय नोंदणी असते ती जवळजवळ दीड दोन वर्ष झालं ते कार्डच बाद झालं होतं. आता कुठंतरी त्याचं रिन्युएशन केलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे पैसा शिल्लक आहे पण करण्याचं विजन आणि मिशन अजिबातच राहिलेलं नाही. कोणी कोणाला विचारायला तयार नाही, कोणी कोणाला बोलायला तयार नाही. आमचे बंधू नेहमी सांगतात कशाला या भानगडीत पडतोय. या ठिकाणी ह्या गावामधलं जे काही सूत्र म्हणजे आमचे बंधू मोठे बंधू सांगतात ह्या गावामध्ये एक सूत्र होतं, थोरा मोठ्यांचा आदर करण्याची परंपरा होती. या ठिकाणी देव देवदेवताचे जे कार्यक्रम असतील, मग अखंड हरिनाम सप्ताह असेल, गावचं ग्रामदैवताची यात्रा असेल, हे सगळे सत्तारूढ गट आणि विरोधक एकत्र हातात हात घालून गुन्ह्या गोविंदाने हे सगळे उत्सव पार पाडत होते. परंतु गेल्या काही वर्षांपासून याच्यामध्ये दरी पडली. देवाच्या कामामध्ये सुद्धा राजकारण आलं, विकासाच्या कामामध्ये पण राजकारण आलं. आणि जर या गावातल्या नागरिकांना जर चांगली माणसं नको असतील, चांगल्या माणसांना निवडून द्यायचं नसेल तर आपल्यासारख्यांनी विचार करणाऱ्या माणसांनी त्याच्यात का पडावं असे मला माझे मोठे बंधू सांगतायत. पण मला तरी तळमळ वाटते की गावातलं सत्तेचे सत्तेची ओढाचढ तुम्हीच खेळा. आम्ही पाच वर्ष सत्ता भोगलेली, आम्हाला सत्तेची हवा अजिबात नाही. परंतु गावातलं नैसर्गिक साधन संपत्तीचं रक्षण करणं, इथली झाडं वाचली पाहिजेत. त्या शाळेच्या समोरची झाडं कुणी विकली, त्याचं वड वड गावातले कुणी विकले, त्याचे पैसे कुणी खाल्ले, हे सगळं राजरोसपणे सुरू आहे. आणि हे सुरू असताना या नैसर्गिक साधन संपत्तीला आपण रोखणार की नाही? हे तलाठी कोण आहेत, ग्रामसेवक कोण आहेत, सरपंच कोण आहेत, हे मामलेदार प्रांत असतील, तहसीलदार असतील, यांना दिसत नाही का हे वाळू उपसा सुरू आहे? हे उघड्या डोळ्यानं दिवसभर त्या ठिकाणी वाळू चालणे चाळली जाते. मग हे लोक काय पैशा पैसे घेऊन ते गप गप बसलेत का? पोलीस यंत्रणा आहे का? त्या दारू विकणारा माणूस राजरोसपणे विकतोय, त्याच्यावर का कारवाई होत नाही? तुम्ही माल पकडण्यासाठी काहीतरी यंत्रणा वापरा ना. का तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं त्या भ्रष्टाचाराच्या लितपत पडलेला आहात? हे याचा विचार जरूर केला पाहिजे. आज कुटुंबातल्या चांगली करती पोरं आज दारूच्या व्यसनापायी आज गमावलेली आहेत गावानं. मग आपण कधी जागा होणार? आज त्या लोकांना आधार नाही, म्हातारपणात आधार नाही. ती माणसं तरुण वय आमच्यापेक्षा कमी वयाची पोरं आज दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. हे कधी थांबणार? आम्हाला नैसर्गिक साधन संपत्ती वाचवली पाहिजे, आम्हाला झाडं वाचवली पाहिजेत, आम्हाला आमचे ओढे वाचवले पाहिजेत, आम्हाला आमच्या शासकीय इमारती वाचवल्या पाहिजेत. कुणी उठतंय आणि अतिक्रमणच करतंय, शासकीय जागेमध्ये अतिक्रमण सुरू आहेत. या ठिकाणी पाणवट्याच्या जागा ज्या होत्या, पाणवटे नळ कनेक्शन असणारे पाणवटे सुद्धा काही लोकांनी ते मुजवून त्या ठिकाणी ओटा काढून त्याच्यावरती फरशा बसवून घेतलेल्या आहेत. पाणी सोडण्याचा वॉल सुद्धा त्यांनी मुजवून टाकलेला आहे. मग आम्ही काय उघड्या डोळ्यानं तुमच्या हातात सत्ता दिली, तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तुम्ही खुर्चीवर बसलेले आहे, तुम्हाला दिसत नाही का हे लोक राजरोसपणे करतायत? त्याला कोण टोकणार, ते कोण थांबवणार? हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पोटतिडकीने एवढंच सांगतोय.
आणि मी मगाशी म्हटलं, मला खरंच सत्तेची हाव नाही, पण असं कधीतरी वाटतं की पाच वर्ष असं अशी तरुण पोरं माझ्या सोबत असावीत आणि पाच वर्षात हे सुतासारखे सरळ करण्याची गरज आहे. आणि हे जे काय सत्तेसाठी हपापले लोक आहेत त्यांना मी ग्रामस्थांना एवढंच सांगेन, गावचा विकास हवा असेल तर हे सत्तेसाठी हपापलेले आणि दारू आणि जेवणावळी देणारे, दारू वाटणारे, पैसे वाटणाऱ्या लोकांना निवडून देऊ नका येणाऱ्या काळामध्ये. आम्हाला सत्तेची हाव नाही, मी कधीही उभा पण राहणार नाही, मी आधी पण सांगितलेलं आहे. पण एवढंच असं वाटतं की चांगल्या लोकांच्या हातात सत्ता दिली तर हे सगळं वाचेल आणि ब्रह्मदेव येऊन गावचा विकास करणार आहे. गावातल्या माणसांनाच एकत्र येऊन विकास करावा लागेल, तिथं राजकारण विरहित काम करावं लागेल. याने एकत्र दोन्ही पार्ट्यांनी एकत्र या आणि गावच्या विकासासाठी एकदा तरी विचार करा की हे काय होतंय. वाळू कोणतरी राजरोसपणे भरते, आता वाळू उपसा सुरू आहे, मी आता तिथूनच जाऊन आलोय. आणि मला ही पोटतिडीक का वाटते तर मी मी असा विचार करतो, मी कशाला एवढा विचार करतोय, मी कशाला फुले शाहू आंबेडकरांचं साहित्य वाचलं, मी कशाला त्यांचा विचार माझ्या डोक्यात घेतला, कारण तो डोक्यात विचार असल्यामुळे अन्याय सहन होत नाही. प्रतिकार करायला या ठिकाणी संघर्ष करायची भूमिका माझ्या मनात कायम निर्माण होते. कुठं या ठिकाणी अन्याय झाला तर मी त्या ठिकाणी धावून जातो, कुठं नैसर्गिक साधन संपत्तीचं नुकसान होत असेल तर मी त्या ठिकाणी जातो. हे का मला मी विचार करतो, फुले शाहू आंबेडकरांचे विचार माझ्यामध्ये का आलेत ह्याचा मी कधी कधी विचार करतो. मला असं वाटतं की हा विचार मी माझ्या कुटुंबापुरता वापरला तर मला आणखी काही प्रगती करण्याच्या दृष्टीनं मी आणखी काहीतरी करू शकतो. परंतु मला असं वाटतं की इतर गावांमध्ये मी जातो तेव्हा बघतो गुन्ह्या गोविंदानं सगळे धार्मिक सण उत्सव हे दोन्ही पार्ट्या एकत्र येऊन करत असतात, विकासाचं काम एकत्र, शाळेकडे लक्ष असतं, अंगणवाड्यांकडे लक्ष असतं, हायस्कूलकडे लक्ष असतं. पण हे सगळं कुठंतरी आता हे विस्कळीत झालेलं आहे आणि विस्कळीत घडी बसवण्यासाठी आणि वाळू उपसा करणारे आणि दारू विकणाऱ्यांना प्रतिबंध करायचा असेल तर तुम्ही सत्तेमध्ये बसलेल्या लोकांनो जागं व्हा. तुमच्या घरातलं मूल जेव्हा दगावेल, दारूच्या व्यसनाच्या आहारी जाईल, जेव्हा हे सगळे ओढे उपसले जातील, हे बंधारे जेव्हा वाहून जातील, शेतजमिनी जेव्हा वाहून जातील, तेव्हा जागं होणार असेल तर तुम्ही जागे व्हा. मी मात्र प्रतिकार करत राहणार, कारण माझ्या डोक्यामध्ये फुले शाहू आंबेडकर, शिव फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे, त्यामुळे मी लढत राहील. माझ्याबरोबर कुणी येवो अगर न येवो, सासकल जनआंदोलन समिती थांबलेली नाही, ती काम करत राहील, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.